भाजप कार्यालयाच्या जागेवरून Sharad Pawar आंच्या राष्ट्रवादीचे आमदार Rohit Pawar यांनी एक पोस्ट केली आहे. भाजप कार्यालयाच्या जागेबाबत वेगवेगळ्या चर्चा सुरू असल्याचं रोहित पवारांनी म्हटलंय. आज Mumbai त Bhumi Pujan होत असलेल्या भाजप कार्यालयाच्या जागेबाबत वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. ही जागा maharashtra हाऊसिंग फायनान्स कॉर्पोरेशनची 99 वर्ष लीजवर घेतलेली आहे. इमारत धोकादायक आहे असं दाखवून ती ताब्यात घेऊन पाडण्यात आली आणि त्या ठिकाणी भाजप कार्यालयाचं Bhumi Pujan होत असल्याची चर्चा सुरू आहे. एकीकडे पुण्यातील जैन बोर्डिंग प्रकरणात रोष असताना भाजप कार्यालयाच्या जागेबाबत चर्चा सुरू असतील तर जनतेत चुकीचा संदेश जाऊ शकतो. त्यामुळे भाजप नेत्यांनी यावर खुलासा करणं योग्य राहील. आज Mumbai त Bhumi Pujan जे होते त्याबाबतचं हे ट्विट Rohit Pawar यांनी केलेलं आहे.